हा विजय मी माझ्या भावाला अर्पण करायचं माझ्यामध्ये नाही.
तुम्ही शेवटपर्यंत तुम्ही लढा दिला, काय सांगाल?
त्यांना एक याची सर्वांनी नोंद घ्यावी. मला या ठिकाणी सांगायला अतिशय आनंद वाटेल की हा विजय माझ्या भावाला अर्पण करायचं माझ्यामध्ये नाही.
तुम्ही शेवटपर्यंत तुम्ही लढा दिला, काय सांगाल? वहिनी काय सांगाल? मागच्या वेळेस तुमचा निसटचा पराभव झाला होता, आता मात्र तुम्ही विजय झालेत.
या सगळ्यांचे कष्ट आहे, त्याच्या मागे सगळ्यांचा आशीर्वाद आहे.
हा, आणि
त्यांचे धन्यवाद मानते मी.
ह्या विजयाचं श्रेय कोणाला द्याल?
या विजयाचे श्रेय पूर्ण ग्रामस्थांना देईल, निरगुडसर ग्रामस्थांना देईल.
आणि तुम्ही आता कोणत्या पक्षाकडून वगैरे तुमचा दावा असणार की म्हणजे कोणत्या पक्षाचे उमेदवार आहात?
ते आम्ही आमचे श्रेष्ठ ठरवतील सगळं.
रवी शेठ काय सांगाल? तुम्ही भाऊक झालात पण काय सांगाल?
मी या लगेच काही या ठिकाणी या संदर्भात चर्चा करू इच्छित नाही. हा निर्णय सर्वशी सर्व ग्रामस्थ जो ठरवतील, ज्यांनी माझ्या पाठीमागं खंबीरपणे साथ दिली त्या सर्वांना विचारात घेऊन पुढील या ठिकाणी निर्णय घेतला जाईल, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय गुरुदेव.
अभिनंदन.